Audio Jungle.
Good morning, students. How are you all? Okay, what day is today?
Saturday.
Okay, what is special on Saturday?
संस्कार वर्ग.
संस्कार वर्ग. या संस्कार वर्गामध्ये आपण कोणाच्या गोष्टी सांगतो? छत्रपती शिवाजी महाराजांच्या. तर अशीच एक आज एक मी तुम्हाला नवीन एक गोष्ट सांगणार आहे आणि गोष्टीचं नाव आहे मुरारबाजी. गोष्टीचं नाव आहे मुरारबाजी. ओके, गेल्या शनिवारी आपण पाहिलं होतं की सुरतेवर हल्ला झाला. शिवाजी महाराजांनी सगळी सुरतेवरची संपत्ती लुटून घेतली आणि अफजल खा शाहिस्ते खानचं तर तोंडच काळं करून टाकलं. हा शाहिस्ते खान अफजल खानापुढे उभा राहिला. त्यावेळेस अफजल खान खूप चिडला. "अपने ये काला मुंह लेकर यहाँ से निकल जाओ, मेरे सामने मत खडे रह जाओ." असं अफजल खान कुणाला म्हणाला? शाहिस्ते खानला म्हणाला. शाहिस्ते खानला "इसे बंगाल भेज दो." मग शाहिस्ते खान बंगालला निघून गेला. मग अफजल खानाच्या डोक्यामध्ये विचार सुरू झाला की आता शिवाजी महाराजांसोबत कसं लढायचं, त्यांना कसं धडा शिकवायचा. मग अचानक त्यांच्या लक्षामध्ये एक राजपूत सरदार आला. त्याचं नाव होतं मिर्झा राजा. काय नाव होतं? हा मिर्झा राजा होता राजस्थानचा. कुठला होता? राजस्थानचा. हा खूप शूरयोद्धा होता. याने आतापर्यंत जेवढ्या जेवढ्या लढाया खेळला होता, तेवढ्या लढाया सगळ्या जिंकल्या होत्या, म्हणून ह्याचं नाव खूप प्रसिद्ध होतं, नावलौकिक होतं. अशा या मिर्झा राजाला अफजल खानाने बोलून घेतले आणि शिवाजी महाराजांसोबत स्वराज्य आपल्याला घ्यायचंय असं अफजल खानाने मिर्झा राजाला सांगितले. मग मिर्झा राजाने पण विचार केला, आतापर्यंत आपण सगळ्या लढाया जिंकलेत, आता कोणतीच लढाई हारून चालणार नाही, नाहीतर इतक्या दिवसाच्या आपल्या कार्यावर पाणी पडेल. मग या मिर्झा राजाने आपल्यासोबत अजून एक सैनिक घेतला. त्या सैनिकाचं नाव होतं दिलेर खान. काय नाव होतं? दिलेर खान. मग दिलेर खान आणि मिर्झा राजा पुरंदर जवळ असलेल्या एक प्रतापगडापाशी गेले. प्रतापगडाच्या आजूबाजू असणारे आपले मावळे, स्वराज्यातील लोक यांना त्रास द्यायला सुरुवात केली आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी त्यांनी काय केलं? तोफांच्या सगळीकडे असं तोफांनी घेरा घातला. या तोफांमध्ये दारुगोळा भरला होता आणि हा दारुगोळामुळे प्रतापगडाच्या ज्या भिंती होत्या, बुरुंज होते, हे जळून चालले होते, कमकुवत होत चालले होते. ही सगळी गोष्ट मुरारबाजी प्रतापगडावरून पाहत होते. या प्रतापगडाचे किल्लेदार होते, कोण होते? मुरारबाजी. आणि या प्रतापगडावरतीच संभाजी महाराजांचा जन्म झाला होता. असा हा कोणता गड आहे? प्रतापगड. हा सासवडच्या जवळ आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुरंदर जिल्ह्यामध्ये आहे. मग ज्यावेळेस मुरारबाजींनी पाहिलं की मिर्झा राजे आणि दिलेर खान यांनी आपल्या प्रतापगडाच्या पायथ्याशी तोफा लावलेत आणि आपल्या त्या तोफांमुळे आपल्या प्रतापगडाच्या भिंती किंवा बुरुंजे जळून चाललेत, मग यावर काहीतरी आपण काम केलं पाहिजे. मग मुरारबाजींनी सगळ्या सैनिकांना बोलवलं, मावळ्यांना बोलवलं आणि सांगितलं, आपल्याला या तोफा निकामी करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला काय करता येईल? त्यावेळेस मुरारबाजींनी त्यांना एक सल्ला दिला की या तोफांच्या तोंडामध्ये काय करायचे आपल्याला? खिळा टाकायचा आहे. काय टाकायचंय?
खिळा.
मग सगळ्यांचं ठरलं, आज संध्याकाळीच आपण जायचंय. रात्रीचे 12 वाजले होते. रात किडे किर्र करत होते. अशा किर आवाजामध्ये मुरारबाजी आणि मावळे गडाच्या पायथ्याशी गेले. तोफांच्या तोंडाशी त्यांनी खिळे ठोकले. खिळे ठोकल्यानंतर काय होतं? तोफ पुढे न उडता तोफ जागेवरच उडती. मग खानाचे सैन्य तर गाफील असं झोपलं होतं. त्यावेळेस आपल्या मावळ्यांनी सगळ्या तोफांच्या तोंडाशी खिळे ठोकले आणि हर हर महादेव अशी घोषणा दिली. हर हर महादेव घोषणा देऊन ते प्रतापगडावर निघाले. जोपर्यंत खानाचं सैन्य जागा होऊन हातामध्ये तलवारी घेत होतं, तोपर्यंत आपलं सैन्य प्रतापगडावर पोहोचलं सुद्धा होतं. मग दुसऱ्या दिवशी काय झालं? खानाचं सैन्य तोफ उडवायला गेलं. कशासाठी तोफ उडवायला गेलं? तर प्रतापगडाच्या बुरुंजला, भिंतीला धक्का लागाव्या, त्या जळाव्यात, प्रतापगड ढासळावा म्हणून. ज्यावेळेस खानाचं सैन्य तोफ लावायला गेलं, त्यावेळेस तोफ पुढे न जाता तोफ जागेवरच फुटली आणि धुडुम असा आवाज आला आणि जे खानाचं सैन्य होतं त्या सगळ्या सैन्यांचे तोंड काळे झाले. हे पाहून मिर्झा राजा आणि दिलेर खान खूप चिडले. त्यांनी युद्ध करायचं ठरवलं. मिर्झा राजाने तर 5000 सैन्य आणलं. किती आणलं? आणि तो मुरारबाजीकडं लढाईसाठी निघाला. ही गोष्ट मुरारबाजीला कळाली. मुरारबाजी घाबरला नाही. त्याने शौर्य दाखवलं. त्याने आपल्याकडे असलेलं 700 सैन्य घेतलं आणि तो लढाईसाठी सुरू झाला. जणू काही अंगामध्ये साक्षात महादेव शंकरच संचारलाय असं करून ते दोन्ही हाताने लढायला सुरुवात करत होते. झाडं कापून खाली पडावीत त्याप्रमाणे खानाचं सगळं सैन्य खाली पडत होतं. हे सगळं पाहून दिलेर खानला आणि मिर्झा राजाला खूप विशेष वाटलं. मग दिलेर खान म्हणाला, हे मुरारबाजी, तू माझ्या टीम मध्ये ये, तू माझ्याकडे ये, अफजल खानाची तू चाकरी कर, मी तुला सगळी जहागिरी देईल, तुला मोठा राजा बनवीन. त्यावेळेस मुरारबाजी काय म्हणाले? मी कधीही द्रोह करणार नाही. खानाची जी जहागिरी ही मला कासफुटाप्रमाण आहे, कचऱ्याप्रमाण आहे. मी राजांशी द्रोह करणार नाही, मी माझ्या राजाशी प्रामाणिकपणे राहील. असं म्हणून मुरारबाजीने पुन्हा युद्धासाठी तयार झाले. दोन्ही हाताने ते सगळे सैन्य मारत होते आणि तेवढ्यात काय केलं, मिर्झा राजाने एक न कळत असा बाण सोडला आणि तो मुरारबाजीच्या छातीमध्ये लागला आणि मुरारबाजी खाली कोसळले. त्यावेळेस दिलेर खान म्हणाला, "हे खुदा, हे खुदा, ये तूने कैसा सिपाही पैदा किया? हे खुदा, तूने ये कैसा सिपाही पैदा किया?" असं म्हणून त्यांनी तिथं लढाई त्यांची थांबली आणि पुन्हा एकदा स्वराज्यासाठी महाराष्ट्रातील शिवाजी महाराजांच्या एका वीर अशा योद्धाचं बलिदान गेलेलं आपल्याला दिसून येतं. या गोष्टीतून आपल्याला काय समजतं की शिवाजी महाराजांचे जे सैन्य, जे मावळे आहेत, ते महाराजांशी कसे होते? प्रामाणिक होते. त्यांनी कधीही महाराजांशी दगाफटका केला नाही. कुणीही किती त्यांना संपत्ती, पैसे दिले तरी पण ते अकबरांच्या खानाकडे गेलेले नाहीत. ते शिवाजी महाराजांचीच त्यांनी चाकरी केली आणि महाराजांशीच प्रामाणिकपणे ते राहिले. समजली सर्वांना गोष्ट?